जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. आता जय पराजय, कोणाचा विजय होणार, कोण हरणार, हे आता लवकरच म्हणजे येत्या चार जून रोजी आपल्याला कळणारच आहे. पण या निवडणूक निकालाचे परिणाम काय येतील त्यावर बरीचशी गणितं अवलंबून आहेत. विषय असा आहे, जर शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी या निवडणुकीमध्ये म्हणाव्या तेवढ्या जागा निवडून नाही आणल्या तर, किंवा त्यांना या निवडणुकीमध्ये यश नाही आलं तर एकनाथ शिंदे यांचे किती आमदार मातोश्रीच्या वाटेवर असतील? पडलेला हा प्रश्न आहे ना, हा प्रत्येकाच्या मनात हाच प्रश्न आहे की एकनाथ शिंदे यावेळेस लोकसभेत जर सरशी मारू शकले नाहीत, म्हणावं तेवढ्या जागा निवडून आणू शकल्या नाहीत, तर निश्चितच एकनाथ शिंदे गटातले बरेचसे आमदार हे मातोश्रीच्या दिशेने असतील. त्यात महत्त्वाचा एक पॉईंट तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळेस मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गजाभाऊ कीर्तिकरांचा मुलगा अमोल कीर्तिकर विरुद्ध रवींद्र वायकर अशी लढत झाली, त्या लढतीमध्ये पत्रकारांना प्रश्न विचारल्याच्या नंतर गजाभाऊंनी सांगितलं की मला खूप व्यथित होते, वाईट वाटतंय का तर मुलाच्या विरोधात प्रचार करावा लागतो म्हणून. तुम्ही कुणाला मत दिलं हे ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना विचारलं त्यावेळेस अर्थातच त्यांचं तोंड बंद झालं. पण त्यांनी सांगितलं मी शिंदे गटाचा प्रचार केला. ते शिंदे गटात दिसलेही, पण आरोप करणाऱ्यांनी आरोप केला की गजाभाऊ कीर्तिकरांनी छुपी मदत अमोल कीर्तिकर यांना केली. त्यात पहिलं नाव येतं ते शिव एकनाथ शिंदेचे शिवसेना उपनेते शिशिर शिंदे यांचं. शिशिर शिंदेंनी ते एक खरमरीत पत्रच लिहिलं एकनाथ शिंदेंना की गजाभाऊ कीर्तिकरांवर कारवाई करा. आणि या पत्राला दुजोरा म्हणून पूर्वाश्रमीचे मनसे नेते म्हणजे आता जे की भाजपमध्ये आहेत ते प्रवीण दरेकर यांनीही त्याला पुष्टी जोडली.
मित्र हो, या आरोपानंतर एकनाथ शिंदे गटामध्ये कमालीची खळबळ माजली आहे. गजाभाऊ कीर्तिकरांच्या मदतीला आनंदराव अडसूळ धावून आले आहेत आणि त्यांनी तीव्र शब्दात सांगितलं, गजाभाऊ मोठे नेते आहेत, त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही करायची गरज नाही. कार्यवाही करण्याएवढं त्यांनी काहीही केलं नाही. कदाचित पुत्रप्रेमामुळे ते बोललेही असतील तर त्यात काही ते वाईट बोललेले नाहीत. त्यांनी शिंदे गटासोबत राहून प्रचार केला आहे. पण जर तुम्ही आरोपाच्या फैरी झाडत असाल आणि जर गजाभाऊवर तुम्ही ॲक्शन घेसाल, कुठली कारवाई करसाल तर आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल. ऐकलं ना तुम्ही? यातून लक्षात घ्या, जर गजाभाऊ कीर्तिकरावर तुम्ही कार्यवाही कराल तर आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल. शे म्हटल्याच्या नंतर मातोश्रीचे काय असेल तर मातोश्रीवर आनंदराव अडसूळ असोत किंवा गजाभाऊ कीर्तिकर असोत, या दोघांनी कधीही तोंडसुख घेतलेलं नाही. प्रखर विरोधी भूमिका उद्धव ठाकरेविषयी मातोश्रीविषयी केलेली नाही. त्यामुळे यांच्यासाठी मातोश्रीची दारं ही निश्चितच खुली असणार. तेव्हा यामध्ये आणखी आणखी कोणाची भर पडू शकते तर तुम्हाला सांगायचं एक की हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील ज्यांनी Maratha आरक्षणासाठी राजीनामा दिला होता, म्हणून देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे साहेबांना गळ घालून हेमंत पाटलाचं तिकीट काटलं आणि त्या ठिकाणी बाबूराव कोहळीकर हा नवा उमेदवार दिला आणि या ठिकाणी त्याचाच परिणाम म्हणून बाबूराव आष्टीकर शंभर टक्के विजयी होत आहेत असं सर्वेमधून अंदाजामधून समोर येत आहे. आणि ज्या ठिकाणी हेम हेमंत पाटलाच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधून उमेदवारी दिली, तिथल्या नाराज असलेल्या भावना गवळी ज्या की स्टँडिंग खासदार वीस वर्षापासून होत्या, त्यांना तिथून फडणवीसांनीच एकनाथ शिंदेंना डावलायला लावलं. त्यामुळं भावना गवळी ही प्रखर नाराज आहेत. आणि कृपाल तुमाने यांचंही तिकीट काटलेलं आहे, ते सुद्धा नाराज आहेत. अशी बरीचशी फळी ही एकनाथ शिंदे साहेबावर नाराज आहे. कारण शिंदे साहेब स्वतः निर्णय घेत नाहीत तर कठपुतळीसारखं वागतात व यांचे निर्णय देवेंद्र फडणवीसांचे निर्णय असतात. त्यामुळं येत्या काळात एकनाथ शिंदे गटाला जर येत्या लोकसभेत पंधरापैकी दहा बारा जागा निवडून नाही आणता आल्या, येणार तर नाहीतच, कारण सर्वेचा अंदाजच असा आहे की एकनाथ शिंदे जास्तीत जास्त दोन किंवा तीन जागा निवडून आणू शकतात. बाकी सगळा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच बोलबाला चालू आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, जरी नेते मंडळी एकनाथ शिंदेसोबत आली असेल तरी कार्यकर्त्याची मोठी फळी ही उद्धव ठाकरेसोबत आहे. त्याचमुळे येत्या चार जून रोजी जेव्हा निकाल लागेल किंवा गजाभाऊ कीर्तिकरासारख्यांवर आरोप केले जातील, कार्यवाही केली जाईल, त्यावेळेस हे पाच सहा तर आमदार खासदार आहेतच, पण याशिवाय दुसरे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आमदार जरी शिवसेनेत गेले तरी नवल वाटू नये व एकनाथ शिंदे हे हात घायला येतील व स्वतः त्यांनाही वेगळा विचार करावा लागेल, कारण हे आमदार पूर्वाश्रमीच्या मातोश्रीत जाण्याच्या मार्गावर आहेत असं आता तरी त्यांच्या विधानातून कळतंय. जय जिजाऊ, जय शिवराय.